नीलम नवी नवरी बनून सासरी आली तेव्हा तिनं बघितलं की तिची मोठी जाऊ शीतल खूप मनमिळाऊ आणि समंजस आहे. तिने तिला घरात ॲडजस्ट होण्यासाठी खूप मदत केली. नीलम शिकलेली, स्वतःच्या पायावर उभी असलेली, नोकरी करणारी स्त्री होती. तर शीतल घरातल्या कामात, घराच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यात खूप हुशार होती. ती सासरच्या सगळ्या जबाबदाऱ्या खूप निस्वार्थ मनाने पूर्ण करत होती. पण हळूहळू नीलमच्याही लक्षात आलं की शीतलला घरातले जेवढे जास्त काम करायला लागते त्यापेक्षा जास्त अपमान, उपेक्षा, टोमणे सहन करायला लागतात. मग तो तिचा स्वतःचा नवरा निलेश असो किंवा मग त्यांची सासू, प्रत्येकजण शीतलच्या चुका काढायला पुढे येत असायचा. कोणीही मागे सरकत नव्हतं. पण तिने केलेल्या मेहनतीची प्रशंसा कोणाच्या तोंडात नव्हती. हे बघून नीलमला खूप वाईट वाटलं. तिचं मन विद्रोहानं भरलं. पण तिने घरातल्या लोकांना काही बोलण्याऐवजी शीतलशी बोलणे योग्य समजलं. नीलम म्हणाली, ताई, तुम्ही एवढा सगळा अपमान कसा सहन करू शकता? घरातला प्रत्येक व्यक्ती येऊन तुमचा अपमान करतो, पण तुम्ही काहीच उत्तर देत नाही. तुम्ही केलेल्या मेहनतीचं हेच फळ मिळते तुम्हाला. तुम्हाला राग येत नाही का हे सगळं ऐकून? त्यावर शीतल म्हणाली, काय करू नीलम, घरातली शांतता भंग होऊ नये म्हणून गप्प बसलेली असते. नीलम म्हणाली, घरातल्या शांततेचा ठेका काय तुम्ही एकटीनंच घेतला आहे का? तुमच्या छोट्याशा गोष्टीवर हे लोक सगळं घर डोक्यावर घेतात, गोंधळ सुरू करतात. त्यावेळी घरातली शांती भंग होत नाही का? खरं तर हे आहे ताई, तुम्ही शांत राहता म्हणून त्यांची एवढी हिंमत वाढली आहे तुम्हाला बोलण्याची. शीतल उदास मनाने म्हणाली, मी जास्त शिकलेली नाही. माझ्या माहेरची परिस्थिती साधारण आहे आणि हे सगळं या लोकांना चांगलंच माहीत आहे की माझ्या बाजूने बोलणारे माझं असं कोणीच नाही. माझ्यात नोकरी करायची, पैसे कमवायची क्षमता पण नाही. नीलम म्हणाली, ताई, तुम्हाला स्वतःसाठी स्वतः उभं राहायला लागणार आहे. या सगळ्यात मी तुमच्यासोबत आहे. आणि राहिली गोष्ट पैसे कमवायची, तर तुमच्या अंगात एवढ्या कला आहेत. मी तुम्हाला सांगेन की त्या कलेतून पैसे कसे कमवायचे असतात. पण अगोदर तुम्हाला माझं बोलणं ऐकून तुमचा या घरात होणारा अपमान बंद करण्याची गरज आहे. हे सगळं ऐकून शीतल म्हणाली, मग आता मला तूच सांग की मी काय करू? हे लोक तर मला माहेरी पण जाऊन देत नाहीत, कारण मी माहेरी गेले तर घरातली कामं कोण करणार? नीलमने शीतलच्या कानात काहीतरी सांगितलं. दुसऱ्या दिवशी सगळे आपापल्या दिनचर्येत व्यस्त होते. तेवढ्यात अचानक किचनमधून खूप मोठा आवाज ऐकू आला. त्यासोबत शीतल जोरात ओरडल्याचा आवाज पण सगळ्या घरात घुमला. काय झालं? असा घरात गोंधळ सुरू झाला. सगळे किचनकडे पळाले. किचनमध्ये सगळी भांडी पडलेली होती आणि शीतल जमिनीवर बसून विवळत होती. तिला खाली पडलेली बघून उचलायचं राहिलं बाजूला, उलट तिची सासू तिच्याकडे बघत म्हणाली, तुला नीट बघून सांभाळून काम करता येत नाही का? उठ, नाटक करायचं बंद कर. सकाळची वेळ आहे, घरात किती कामं पडली आहेत. अजूनपर्यंत कोणाला साधा चहा पण प्यायला मिळाला नाही.
नीलम शीतलला उचलत म्हणाली, अहो आई, ताई खाली जमिनीवर पडलेले आहेत, त्यांना दुखत आहे आणि अशा वेळेस पण तुम्हाला कामाची पडली आहे का? शीतलला उचलत असताना ती परत जोरात ओरडली. ते बघून नीलम म्हणाली, बहुतेक ताईंना खूप जोरात लागलं आहे, त्यांना नीट उठता पण येत नाही. नीलम तिच्या धीराला निलेशला म्हणाली, भाऊजी तुम्ही असं करा, ताईंना उचलून तुमच्या खोलीत घेऊन जा. नीलम असं बोलताच निलेश त्याच्या आईच्या तोंडाकडे बघायला लागला. तशी त्याची आई म्हणाली, आता इथे अशी किती वेळ पडून राहणार आहे महाराणी, तिला उचलून खोलीत तर घेऊन जायलाच लागेल. निलेश उचल तिला आणि खोलीत घेऊन जा. असं बोलताना सासूचा राग बाहेर येत होता. शीतलला खोलीत बेडवर बसवून तिला मलम लावून गोळी देऊन सगळे लोक सासूच्या खोलीत जमा झाले की आता घरातली कामं कोण करणार, घरातली कामं कशी होणार. नीलम सगळ्यांना सांत्वना देत होती. नीलम म्हणाली, तुम्ही सगळे टेन्शन घेऊ नका, आज मी कामावरून सुट्टी घेते. आता चहा नाश्ता मी बनवते. चहा नाश्ता करून तुम्ही दोघं ऑफिसला जा. मी ताईंना टॅक्सीतून दवाखान्यात घेऊन डॉक्टरांना दाखवायला घेऊन जाते. आता या विषयावर बोलून उपयोग नाही, यावर रात्री चर्चा करू. नीलमचं बोलणं ऐकून सगळे खुश झाले. सासू पण म्हणाली, किती हुशार आणि समंजस सून आहे माझी. शीतलला डॉक्टरांकडे पण घेऊन जाईल आणि तुमच्या सगळ्यांची सुट्टी पण पडणार नाही. आईचं बोलणं ऐकून लगेच निलेश म्हणाला, नाहीतर काय, या जागेवर जर शीतल असती तर तिच्याकडून काहीच झालं नसतं. सगळ्यांनी चहासोबत ब्रेड बटर काही न बोलता शांतपणे नाश्त्याला खाल्लं. आज कोणालाही ऑफिसला डबा मिळाला नाही. सगळे कामावर गेल्यानंतर नीलम शीतलला नाश्ता घेऊन तिच्या खोलीत आली. जवळजवळ 1-1.5 तासाने नीलम तिच्या खोलीतून बाहेर आली आणि सासूला म्हणाली, आई मी टॅक्सी बोलवली आहे, येतच असेल. तुम्ही माझ्यासोबत ताईंच्या खोलीत चला आणि त्यांना पकडून मला टॅक्सीपर्यंत घेऊन जायला मदत करा. हे ऐकून सासूला खूप राग आला, पण धाकट्या सुनेसमोर काही बोलता येत नव्हतं आणि त्यांच्यासमोर दुसरा मार्ग पण नव्हता. चालता चालता नीलम सासूला म्हणाली, आई माहीत नाही दवाखान्यात किती वेळ लागेल, त्यामुळे दुपारच्या जेवणात तुम्ही काहीतरी बनवून ठेवा. शीतलला मनातल्या मनात शिव्या घालत सासू तिच्या खोलीत आली. त्या दोघींनी तिला पकडून टॅक्सीमध्ये नेऊन बसवलं. टॅक्सी चालू झाली आणि घरापासून लांब गेल्यानंतर नीलमने शीतलकडे बघितलं. तशा दोघी जोरजोरात हसायला लागल्या. जवळजवळ 3-4 तासांनी शीतल आणि नीलम घरी परत आल्या. घरी येताना दोघींचे चेहरे पडलेले होते. शीतलच्या एका पायाला प्लॅस्टर केलेलं होतं आणि उजव्या हाताला पण प्लॅस्टर केलेलं होतं. टॅक्सीमधून उतरून नीलम अगोदर घरात आली आणि सासूला बोलावून बाहेर घेऊन गेली. मग दोघींनी तिला पकडून आणून तिच्या खोलीत झोपवलं. नीलम म्हणाली, आई ताईंना काहीतरी खायला देऊन औषधे द्यायची आहेत. घरात जे तुम्ही बनवलं असेल ते लवकर घेऊन या.
हे ऐकून तिची सासू अगोदर तर गप्प बसली, पण नंतर हळू आवाजात म्हणाली, अगं शीतल या घरात लग्न करून आल्यापासून मी किचनमध्ये पायसुद्धा ठेवला नाही, त्यामुळे मला किचनमध्ये बनवायला काहीच सापडलं नाही. नीलम म्हणाली, म्हणजे आई तुम्ही जे खरंच जेवायला काहीच बनवलं नाही का? तसंही घरातले सगळे लोक बोलत असतात की ताईंना काहीच करायला येत नाही आणि आता अजून काही तासच झाले आहेत ताईंना पडलेल्याला, तर घरात नाश्ता जेवण काहीच तयार झालेलं नाही. हे सगळं ऐकून तिची सासू शांत होती. त्या दिवशी नीलमने जेवण बाहेरून ऑर्डर केलं. सासूला ताट दिल्यानंतर तिचं आणि जावेचं ताट घेऊन जावेच्या खोलीत जेवण करायला गेली. संध्याकाळी निलेश कामावरून घरी आला आणि खोलीत गेला तर शीतल झोपलेली होती. खोलीतून बाहेर आला तर त्याची आई किचनमध्ये चहा बनवत होती. थोड्या वेळात नीलमचा नवरा राघव पण घरी आला. चहा बनवून झाल्यानंतर सासूने नीलमला आवाज दिला. नीलमने चहासोबत बिस्किट आणून बाहेर हॉलमध्ये टेबलवर ठेवले. तिचा आणि शीतलचा चहा आणि बिस्किट घेऊन शीतलच्या खोलीत आली. सासूने दोन्ही मुलांना शीतलबद्दल सांगितलं की तिच्या हाताला आणि पायाला 2 महिन्यांसाठी प्लॅस्टर लावलं आहे. हे ऐकून सगळे सुन्न झाले. सगळ्यांना प्रश्न पडला की आता एवढे दिवस घरातलं काम कोण करणार? तोपर्यंत नीलम पण खोलीतून बाहेर आली. सकाळी कसं तरी सगळ्यांचं भागलं होतं, पण आता रात्रीच्या जेवणाची समस्या पुढे येऊन उभी राहिली होती. नीलम म्हणाली, आई तुम्ही मला किचनमध्ये मदत करा. मी खिचडी किंवा मॅगी बनवू शकते, यापेक्षा मला जास्त काही बनवता येत नाही. उद्यापासून मला पण ऑफिसला जायचं आहे. सगळ्यांच्या समोर खूप मोठा प्रश्न उभा राहिला होता. घरातल्या कामाच्या सोबत शीतलची काळजी पण घ्यायची होती. नीलम म्हणाली, मी ऑफिसला जायच्या अगोदर ताईंचे सकाळचे थोडेफार काम आवरून जात जाईन, पण मग मला किचनमध्ये काम करायला वेळ मिळणार नाही. जोपर्यंत ताई ठीक होत नाहीत तोपर्यंत किचनमधले सगळे काम आई सांभाळून घेतील. आपण सगळ्यांनी एक एक दिवस सुट्टी घेऊन ताईंची देखभाल करत जाऊ. अशा पद्धतीने 2 महिने असेच निघून जातील. हे ऐकून सासूच्या डोक्यावर तर आभाळच कोसळलं. 2 महिने मी किचनमध्ये काम कशी करणार? माझी तर काम करायची सवय तुटली आहे. नीलम म्हणाली, आई मेघाताई तर अशा पण माहेर येऊन राहतच असतात, मग 2 महिन्यांसाठी त्यांना इथे राहायला बोलवून घ्या, म्हणजे तुम्हाला त्यांची घराच्या कामात मदत होईल. शेवटी शीतलताईंनी लग्न झाल्यापासून सगळ्यांची सेवा केली आहे, मग आता जेव्हा त्यांना आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे तर आपले पण काहीतरी कर्तव्य बनत आहे की नाही? सगळ्यांना कळतच नव्हतं की काय करायचं. तिच्या सासूला माहीत होतं की त्यांची मुलगी प्रत्येक वेळी इथे फक्त आराम करायला येत असते. शीतल बेडवर पडून आहे समजल्यावर ती इथे न येण्यासाठी काही ना काही कारण शोधणार, त्यामुळे त्या शांत बसल्या. शेवटी सासूने आणि घरातल्या सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला की शीतलला आराम करण्यासाठी माहेरी पाठवून द्यायचं.
आणि घरातल्या कामाला आणि जेवण करायला कामवाली बाई लावायची. नीलमने सगळ्यांना दाखवण्यासाठी फक्त या गोष्टीचा विरोध केला की हे सगळं चुकीचं आहे. या कठीण वेळेत आपल्याला त्यांची सेवा करायला पाहिजे होती. ज्यावेळी त्या चांगल्या होत्या त्यावेळी एक दिवसासाठी पण त्यांना माहेरी जाऊन दिलं जात नव्हतं. पण आता ते आजारी आहेत तर त्यांची काळजी घ्यायची सोडून त्यांना माहेरी पाठवायचे चालले आहे. नीलमचं बोलणं ऐकून सगळ्यांनी लाजेने मान खाली घातल्या. शेवटी शीतल स्वतः म्हणाली, मला माहेरी पाठवून द्या, कारण जरी मला इथे शारीरिक आराम मिळाला तरी मानसिक आराम एक क्षण पण मिळणार नाही. त्यापेक्षा मी माहेरी गेलेलेच बरं. शीतल माहेरी गेल्यानंतर घरातले प्रत्येकजण स्वतःची कामं स्वतः करायला लागले. निलेशला ऑफिसवरून घरी आल्यावर स्वतःचे कपडे स्वतः इस्त्री करायला लागत होते. एक दिवस या सगळ्याला वैतागून तो त्याच्या आईला म्हणाला, आई, शीतल घरात होती तेव्हा ही सगळी कामं कधीच करायला लागत नव्हती. त्याच्या आईने लगेच उत्तर दिलं, आपण घरातल्या सगळ्यांनी तिला कामवाली समजली होती, त्यामुळे तर आज आपण एवढे परेशान आहोत. हळूहळू निलेशला पण याची जाणीव व्हायला लागली होती की छोट्या छोट्या गोष्टींवरून तो त्याच्या बायकोला टोमणे मारत होता. एक दिवस तो नीलमला म्हणाला, नीलम, शीतल जेव्हा घरी परत येईल तेव्हा तू माझ्याकडून तिची माफी माग. बहुतेक मी एक चांगला नवरा नाही बनू शकलो. हे ऐकून नीलम हसत म्हणाली, भाऊजी, ताईंची तुम्ही स्वतः माफी मागितली तर त्यांना छान वाटेल. राघवला पण हळूहळू जाणीव व्हायला लागली होती की वहिनी घरातून गेल्यापासून घर किती अस्ताव्यस्त पडलं आहे, किती अस्वच्छ झालं आहे. तो आता कामावर रोज लेट पोहोचत होता, म्हणून एक दिवस त्याचा बॉस त्याच्यावर ओरडला. सुट्टीच्या दिवशी नीलम राघवला म्हणाली, चला आज आपण दोघं मिळून जेवण बनवूया. जेवण तर बनवलं, पण अर्धी भांडी करपून गेली, दूध गॅसवर उकळून सांडलं, सगळ्या किचनमध्ये पसारा झाला. ते बघून राघव म्हणाला, आता माझ्या लक्षात येत आहे की वहिनीच्या कामाला आम्ही सगळे लोक किती हलक्यात घेत होतो. शीतल माहेर गेल्यानंतर आठवड्यानंतरचीच गोष्ट आहे. एक दिवस तिची सासू किचनमध्ये भांडी घासत बडबड करत होती की या वयात पण सगळी कामं मलाच करायला लागत आहेत. घरची परिस्थिती पहिल्यासारखी नव्हती. जी सासू शीतल असताना घरात महाराणी बनून फिरत होती तीच आता किचनमध्ये मान खाली घालून उभी होती. थकवा आणि राग त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. बरोबर त्याचवेळी दारावरची बेल वाजली. त्या रागात म्हणाल्या, कोण आहे? दारात त्यांची नणंद सविताताई उभ्या होत्या. त्यांना बघून त्यांचा चेहरा थोड्या वेळासाठी खुलला. त्या त्यांच्या नंदेला म्हणाल्या, या ताई, खूप दिवसांनी घरी भेटायला आलात. तुम्ही तर अचानक आलात. या घरात आत या.
त्यांची नणंद घरात आली. बसल्या बसल्या घराची अवस्था बघितली. किचनमध्ये घाण पडली होती. सगळ्या घरात पसारा पडला होता आणि त्यांच्या वहिनीचा हात ओले होते. त्यांची नणंद आश्चर्यानं म्हणाली, अगं वहिनी, तू आणि किचनमध्ये? तू तर बोलत होतीस की आता फक्त घरावर तुझे राज्य राहील. घरातली सगळी कामं तर शीतल करत असते, ती कुठे आहे? हे ऐकून त्यांनी मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, काय सांगू मी तुम्हाला ताई, शीतलच्या हाताला आणि पायाला प्लॅस्टर केलं आहे म्हणून तिला तिच्या माहेरी पाठवायला लागलं. ती गेल्यापासून घरातलं सगळं काम मलाच करायला लागतं. त्यांची नणंद काही वेळ त्यांच्याकडे वर खाली बघत होती आणि परत म्हणाली, एवढ्या वर्षात तुझ्या सुनेने सगळं घर कुठलीही तक्रार न करता व्यवस्थित सांभाळलं होतं. तू तर दिवसभर नुसती आराम करत हुकूम सोडत असायचीस आणि आता काही दिवस तिला काम करायला लागलं तर एवढी कंटाळून गेली आहेस. खरंच वहिनी, शीतलची जागा दुसरी कोणी घेऊ शकत नाही. नंदेचं बोलणं ऐकून त्या थोड्या दचकल्या आणि म्हणाल्या, अहो मी तर कधी विचार पण केला नव्हता की शीतलशिवाय घराला घर पण राहणार नाही. त्यांची नणंद हसली पण कठोर आवाजात म्हणाली, अगं वहिनी, शीतल तुझ्या घरची लक्ष्मी आहे आणि तू तिला घरातली कामवाली समजली. समजदारपणा यातच आहे की तू तुझी चूक सुधारून तुझे विचार बदलून तुझ्या सुनेला तिचा या घरातला अधिकार दे, तिचा मानसन्मान तिला परत दे, नाहीतर खूप उशीर होईल आणि तुला पश्चाताप करायला लागेल. नंदेचं बोलणं ऐकून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी होकार देत मान हलवली. त्यांची नणंद जाता जाता म्हणाली, तू खूप नशीबवान आहेस वहिनी, म्हणून तुला एवढी छान सून मिळाली आहे. तिची कदर कर. आता जेव्हा ती घरी परत येईल तेव्हा एक सून नाही तर तिला मुलगी बनवून ठेव. त्या दिवशी शीतलच्या सासूने त्यांच्या मनात पक्के ठरवले की आता जेव्हा शीतल घरी परत येईल तेव्हा तिच्यावर मुलगीसारखे प्रेम करेन, तिला तिचा हक्क मान सन्मान देईन. घरात दोन बाई कामाला ठेवल्या तरी पण तिच्या सासूची अवस्था खराब झाली होती, कारण आता प्रत्येक वेळी त्यांची सेवा करायला कोणीच नव्हतं. घराची अवस्था खूप खराब झाली होती. तिची सासू तर शीतल घरी परत यायची एक एक दिवस आतुरतेने वाट बघत होती. शीतल घरी यायच्या अगोदर नीलम सगळ्यांना बोलली होती की या 2 महिन्यात तुम्हाला समजले असेल की वहिनी एकटी घरातली किती कामं करत होती, तरी पण या घरात त्यांना काडीचीही किंमत नव्हती. तुम्ही सगळे बघत असाल घरात 2 कामवाल्या बाई लावूनसुद्धा घराची काय अवस्था झाली आहे. त्यांना पण आरामासोबत इज्जत मिळणे गरजेचं आहे. आता या दोघी कायम आपल्या घरी कामाला राहतील आणि यांचा पगार आपण तिघे मिळून देणार आहोत. हे ऐकून तिची सासू म्हणाली, पण धाकट्या सूनबाई, शीतलसारखं चविष्ट जेवण कोणीच बनवू शकत नाही.
जेव्हापासून ती माहेरी गेली आहे तेव्हापासून आम्ही कोणीच पोटभर जेवलो नाही. जोपर्यंत ती घरात होती, सगळी कामं करत होती, तोपर्यंत आम्ही कोणीच तिची किंमत केली नाही. बहुतेक आम्हाला आरसा दाखवण्यासाठीच देवाने हे सगळं केलं असेल. मग त्या त्यांच्या दोन्ही मुलांकडे बघत म्हणाल्या, नीलम बरोबर बोलत आहे. इथून पुढे सगळ्यांनी स्वतःची कामं स्वतः करायची. मी पण माझी कामं स्वतः करणार आहे. शीतल फक्त किचन बघेल आणि जे पैसे आपण कामवाल्या बाईला देत असतो तेच पैसे आपण शीतलला तिच्या स्वतःच्या खर्चासाठी द्यायचे आहेत. शीतलच्या माहेरी तिला सासरी घेऊन जाण्यासाठी तिचं सगळं कुटुंब आलं होतं. नीलम शीतल जवळ गेली आणि तिला घडलेलं सगळं काही सांगितलं. ते ऐकून शीतलने आनंदाने तिला मिठी मारली आणि म्हणाली, नीलम, तू जर नसतीस तर आयुष्यभर मला असंच घुसमटत जगायला लागलं असतं आणि अशीच घुसमटत एक दिवस मी मेले असते. नीलम म्हणाली, ताई, मला अजून आश्चर्य वाटतं की तुम्ही एवढं सगळं कसं सहन करत होता. आता मी तुम्हाला तुम्ही या 2 महिन्यात हाताने बनवलेल्या वस्तू ऑनलाईन कशा विकायच्या असतात ते शिकवेन. पण हे लक्षात ठेवा की आपलं हे नाटक कोणालाही समजलं नाही पाहिजे. आणि हो, नीलम मस्करी करत म्हणाली, थोडे दिवस लंगडत हळूहळू चालायचे नाटक करा, नाहीतर आपलं खोटं आपल्यावरच भारी पडेल. शीतलच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. नीलमने शीतलला आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने अजून एक मोठं पाऊल उचललं. तिच्या हाताने बनवलेलं घरगुती सामान ऑनलाईन कसं विकायचं ते शिकवलं. शीतलने बनवलेलं सामान खूप चांगल्या दरात विकायला लागलं. जेव्हा तिच्या हातात त्याचे मेहनतीचे पैसे आले तेव्हा तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू बाहेर आले. प्रेमाने तिने तिच्या धाकट्या जावेला मिठी मारली आणि म्हणाली, हे सगळं तुझ्या प्रयत्नाचं फळ आहे नीलम. खरंच तू जर नसतीस तर बहुतेक मी कायम अपमानित होत राहिले असते. तू तर मला आयुष्यात ताटमानेने जगायला शिकवलं आहेस. हे पण समाजात खोटं ठरवण्यास मदत केलीस की जावा जावा नेहमी एकमेकींशी भांडत असतात, एकमेकींच्यावर जळत असतात. खरंच मी खूप नशीबवान आहे की मला लहान बहिणीसारखी धाकटी जाऊ मिळाली आहे. हे ऐकून नीलम म्हणाली, ताई, तुम्ही पण मला बहिणीसारखं प्रेम, मान आणि आपलेपणा दिला आहे. ताई, नातीही दोन्ही बाजूंनी सांभाळली जातात, त्यामुळे तर ती नाती मजबूत होतात. या पूर्ण नाटकाचा एकच उद्देश होता की शीतलला तिचा स्वाभिमान, मान परत मिळवून द्यायचा होता. हे एक नाटक नव्हतं, तर एक घरातल्या प्रत्येक सदस्यासाठी संदेश होता. एक स्त्री शांत बसते याचा अर्थ ती कमजोर असते असा होत नाही, उलट ती खूप सहनशील असते. आणि जर तिला या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी कोणाचा आधार मिळाला तर बदल होणं निश्चित असतं.
शीतलचे आजारपण एक निमित्त बनलं, ज्यामुळे घरातल्या प्रत्येकाची मानसिकता कायमची बदलून गेली. त्यामुळे नात्यात प्रेम आणि आपुलकी निर्माण झाली. ज्या शीतलला माहेरी जाण्याची परवानगी नव्हती, आज तिला घरी परत आणण्यासाठी तिच्या माहेरी तिचं सगळं कुटुंब एकत्र आलं होतं. हा बदल फक्त वागण्यासाठी नाही, तर विचारासाठी आणि संस्कारासाठी पण आहे.